बरं, नमस्कार. ओळखलात का? अव मला ओळखलात का? म्या सावित्री बर का. माझा जन्म सातारा जिल्ह्यातील शिरवळजवळील नायगाव इथं झाला. म्या लय मोठ्या घरातली बघा. म्या खंडोजी नेवसे पाटील यांची लेक हो. माझ्या बाचा गावात लय मोठा दरारा होता. कसा ते सांगते ऐका हां. अव गावात कुणी जर आपली बायको नांदवत नसली तर पोरीची माणसं माझ्या बाकडे यायची आणि माझा बा म्हणायचा, अरे संभा, काय झालं, काय केलं या पोरीनं? संभाचे पाय लटालटा कापायचे. संभा म्हणायचा, काय नाही काय नाही, म्या कुठं म्हटलं, म्या कुठं म्हटलं नांदवणार नाही म्हणून, चल ग चल असं बायकोला म्हणायचा. म्या हे सारं बघत होतो. एकदा काय झालं, म्या माझ्या आईसोबत बाजारात गेली. मी माझी आई म्हणाली, सावित्री काय पाहिजे तुला? म्या म्हटलं, मला जिलबी पाहिजे. मला जिलबी लय आवडायची बरं का. आणि आईनं मला लगेच घेऊन दिली. आईनं म्या कागदात गुंडाळून म्या ती हळूहळू रस्त्यानं खाऊ लागली. आणि हा बघा समोरून गोरासाहेब आला आणि मला म्हणाला, ए असं रस्त्यातून जाताना खाऊ नये. म्या म्हटलं, म्या ती हातातली जिलबी लगेच फेकून दिली. मी शहाण्या पोरीसारखी उभा राहिलो. तवर गोरासाहेब म्हणतो कसा, पोरगी मोठी हुशार आहे. म्या हुशारच होते, मला सगळेच हुशार म्हणायचे. आता बघा, म्या बघता बघता 9 वर्षाची झाली. 9 वर्षाची हो. आता माझ्या आईनं माझ्या बाच्या मागं एकच सूर धरला, पोरीचं लगीन करायला पाहिजे. पोर लग्नाला आली. तेव्हाच्या टायमाला लई लहान पोरींची लग्न व्हायची. इवलं कवा कवा तर पाळण्याला बाशिंग असायचं. लई भारी संस्कृती भारताची. इवल्या इवल्या पोरींची लग्न व्हायची. माझ्या आईचा एकच सूर, पोरीचं लगीन उरकून टाका, पोरीचं लगीन उरकून टाका. पण माझा महाबाप म्हणायचा, नाही, माझी पोर लाखात एक आहे. जो कोणी समाज सुधारणा करणार असेल, जो कोणी जग परिवर्तन करणार असेल, अशाच पोराशी मी माझ्या पोरीचं लगीन लावून देईन. मला काय या वेळा मला काय बी कळत नव्हतं. इवल्या इवल्या पोरीत माझं झिम्मा फुगडी रंगत होतं. म्या 9 वर्षाची झाली. मी माझं लगीन ज्योतिरावाशी झालं. साजरी नवरी बनवून मी पुण्यात आले. त्यावेळची परिस्थिती लई वाईट होती बघा. बाईला कोण बी विचारत नव्हतं. रांदावाडा आणि उष्ट काढा इतकंच बाईचं काम. पण ज्योतिरावांना समाज सुधारणा करायची होती. त्यांनी मला शिकवायला सुरुवात केली. म्हणतात कसं, सावित्री, जसं बी मातीत गाडून घेतल्याशिवाय रोप बनत नाही, तसं तू आणि मी मातीत गाडून घेऊ, पण स्त्री शिक्षणासाठी काहीतरी करू. मला काय बी कळत नव्हतं. हळूहळू त्यांनी मला गिरवाया, लिवाया, वाचाया शिकवलं. तसं मी आता पोरींना शिकवाया बाहेर पडली बघा. पण हे ब्राह्मण आले की आडवे, ब्राह्मण आले की आडवे. म्या लई त्रास सहन केला बघा. चिखल शेण मातीचा मारा सहन केला, पण मागं हटले नाही. पोरी माझ्याकडं शिकाय यायला घाबरू लागल्या, पण म्या अजिबात नाही घाबरले नाही. म्या म्या माझं काम करू लागले. लोक लई वाईट बोलायची, पण म्या अजिबात लक्ष दिलं नव्हतं बघा त्यांच्याकडे. म्हणून एक सांगते ऐका. एक 5 वर्षाची चिमुकली बाहुली माझ्याकडे शिकाय यायची, पण ते लोकांना बघवल कसं? मग त्यांनी काय केलं बघा, तिच्या जेवणात काचा बारीक करून घातल्या आणि तिला रक्ताच्या उलट्या झाल्या. मग आणि ती बाहुली आपल्याला सोडून गेली बघा. पहिला बळी हा माझ्या बाहुलीचाच गेला. म्हणून सांगते, म्या तुमच्या नाही तरी पण मला तुमची लय काळजी वाटती बघा. काय चाललंय काय बी कळेना. जिकडं बघावं तिकडं मोबाईल, तुमच्या हातात मोबाईल, तुमच्या नवऱ्याच्या हातात मोबाईल. पोराला तर आवरता येईना झाले, पोराला तर आवरता येईना झाले. म्या जर असं तासन तास मोबाईल घेऊन बसले असते तर घडला असता का तुम्ही? म्हणून सांगते, पोराबाळांना चांगलं शिक्षण द्या, तुम्ही चांगलं बना. तुमच्यामुळे एका पिढीचा विकास होतो हे ध्यानात ठेवा. बदल घडवा, देश घडवा. धन्यवाद.